हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर हुपरीमध्ये शिवसेनेमध्ये फूट पडली असून शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 9 मधील कट्टर समर्थक असणारे सचिन उर्फ बबलू मुधाळे व संदीप भंडारे यांनी त्यांच्या समर्थकांसह मनसेमध्ये आज जाहीर प्रवेश केला आहे. हुपरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय दौलतराव पाटील अण्णा यांचे हात बळकट करण्यासाठी व येणाऱ्या हुपरी नगर परिषद निवडणुकीमध्ये त्यांना साथ देण्यासाठी आज मनसेमध्ये जाहीर प्रवेश केला असल्याची मनसेची वाढत चाललेली संघटना पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही, असं मत प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांसह संदीप भंडारे व सचिन मुधाळे यांनी बोलताना व्यक्त केलं. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष दौलतराव पाटील अण्णा, उमाजीराव पाटील व ऋषिकेश साळी, महेश इंग्रोळे, महादेव पाटील, सचिन इंगवले, शंकर अठवाल, शहर प्रमुख तुषार मालवेकर, संग्राम वाईगडे, अभिजित सप्तसागरे, प्रदीप चव्हाण, पद्माकर चौगुले, सुहास यादव, अमोल पाटील, संदीप भंडारे व सचिन मुधाळे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.